हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना, तुमचं माझ्या चॅनलमध्ये परत एकदा खूप स्वागत आहे. आणि पहा, तुमच्याच आवडीचा व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे. देवीचे व्हिडिओ तुम्हाला खूप आवडतात मला माहिती आहे, म्हणूनच म्हणलं व्हिडिओ करावा तुमच्यासाठी. आणि मी अशीच आईकडे गेले होते गणपतीमध्ये आणि तेव्हा व्हिडिओ शूट केला आणि तेव्हा आई देवीला साडी घालत होती, तेव्हा नेसवत होती साडी. तर मी म्हटलं की आई देवीचा शृंगार तरी मला करू दे, आणि आईने फक्त साडी घातली आणि बाकीचा जो सगळा शृंगार आहे तो मी केला. तर इतकं छान वाटत होतं देवीला सजवताना. तर तुम्ही पाहू शकता देवीच्या अंगावर जी साडी आहे ती सुद्धा खूप म्हणजे खूप छान आहे आणि देवीला ती एवढी उठून दिसत आहे साडी. तर तुमचे खूप कमेंट पण येत होत्या मला की तुमच्या अंगात देवी येते का किंवा काय. तर देवी ही माझ्या आईच्या घरची आहे आणि माझ्या अंगात वगैरे काही येत नाही, कारण कमेंट भरपूर आल्या होत्या की तर माझ्या देवी आहे ती माझ्या आईच्या अंगात येते आणि त्याच्यामुळं मग मला आवड पण आहे की कोणतीही पूजा व्रत वगैरे असेल तर मला ती पूजा करायला खूप खूप आवडतं. आणि म्हटलं देवीचा शृंगार करताना व्हिडिओ देखील होईल आणि तुमच्याबरोबर शेअरसुद्धा करता येईल, म्हणून मी म्हटलं व्हिडिओ करावा आणि तो व्हिडिओ केला. तर अशा पद्धतीने आई आमची दररोज देवीची पूजा करती, अभिषेक करती आणि मग अशी साडी वगैरे नेसवती. सगळा साज शृंगार असतो देवीचा ती करते. आणि आज जरा वेगळ्या पद्धतीने ती साडी नेसवत आहे देवीला. तर म्हटलं तू साडी नेसव आई, मी बाकीचा जो आहे तो सगळा शृंगार करते देवीचा. तर खूप वेगळ्या पद्धतीने, जुन्या पद्धतीने ती साडी नेसवत होती. म्हणजे आमची आजीच्या काळात आजी जे साडी नेसत होत्या तशाच पद्धतीची आजची जी साडी नेसवत आहे देवीसाठी. आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या आई देवीला नेसवते तिच्या पद्धतीने. तिला जशी साधी भोळी भक्ती करते माझी आई, म्हणजे जसं तिला आवडतं सजवायला देवीला, सगळं ती दररोज तशाच पद्धतीने सजवते. आणि तिचंच पाहून म्हटलं मी पण करते शृंगार. तर खूप छान असा शृंगार झाला माझ्या हातून देवीचा.
आईने अभिषेक वगैरे करून घेतला होता देवीचा आणि माहेरी आल्यामुळे मला हा चान्स पण मिळाला की देवीसाठी मी काय करू. तर पहा, हे खूप छान मंगळसूत्र आम्ही जवळजवळ 7 ते 8 वर्ष झालं केलं होतं, 1.5 तोळ्याचं देवीसाठी फक्त. आणि हे पण माझ्या चॉईसने केलं होतं. म्हणजे देवीला कुठे कमीच नाही अजिबात करत. देवीला जसं मनात वाटेल की देवीसाठी हे करायचं तर ते लगेच उभं राहतं. म्हणजे इतकी शक्ती आहे मनातली तीव्र शक्ती की जी मनात आणलं आणि पूर्ण झालेली आहे. त्याच्यामुळे खूप छान वाटत होतं. आणि हा जो हार आहे मोठा, तर असाच माझी एक फ्रेंड आहे, तिला खूप देवी आवडली आणि तिला हे खूप छान वाटलं, तर तिने डायरेक्ट भेट म्हणून दिलाय देवीसाठी, तर तो आहे. आणि छान अशा बांगड्या हिरव्यागार देवीच्या हातात, कंबरपट्टा तुम्ही पाहू शकता की म्हणजे सगळं सगळं जे शृंगाराचं आहे ते सगळं मी देवीसाठी केलं. आणि त्या दिवशी म्हणजे गणपती बसले होते म्हणून मी आले होते आईकडे आणि सत्यनारायणाची पूजासुद्धा होती, तर त्याच्यामुळं म्हटलं की नैवेद्य वगैरे सगळं देवीसाठी केलं. मी देवीचे जेवढे व्हिडिओ पोस्ट केले तेवढे छान प्रकारे व्हायरलसुद्धा झालेत. आणि म्हटलं देवीचं एकदा तरी म्हटलं साज शृंगार करून दाखवावा. आणि हे जे तुम्ही पाहताय काळा दोरा देवीला माझ्या दृष्ट नाही लागावी म्हणून हातामध्ये बांधलेला आहे. आणि पैंजण आणले होते मी नवीनच देवीसाठी. तर म्हणजे नाही का एक हौस म्हणून आपल्या मुलीसाठी पण आपण जे करतो की असं वाटतं की देवीला आता हे जर आणलं तर आणखी देवी किती छान दिसेल. आणि म्हणजे काय घ्यावं आणि काय नाही त्याच्यासाठी मग मी देवीला पैंजण आणले होते. तर अशा प्रकारे होते, थोडेसे मोठे झाले ते, पण ठीक आहे. जे पण आणलं होतं ते मनापासूनच आणलं होतं सगळं देवीसाठी. तर खूप छान प्रकारे मी देवीचा शृंगार केलेला आहे. आणि ही जी नथ देवीची आहे ही आत्ता माझ्या भावाचं लग्न झालं त्यावेळेस सोन्याची केली आहे देवीसाठी. तर खूप छान अशी नथ आहे ही. आणि देवीचा मळवटसुद्धा भरला अशा प्रकारे. म्हणजे जसं आई शृंगार करते तसंच तसंच म्हणजे तसंच केलं मी. आणि थोडंसं थोडंसं मला जसं वाटत वाटत होतं तसे बदल केले. तर देवीसाठी एक छान असा हार आणला होता, म्हणजे हा नेहमीच असतो. तर म्हणजे तुम्हाला पण हा व्हिडिओ पाहून कसं वाटतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा की देवीचा शृंगार कसा वाटला ते. आणि सगळी पूजा तर देवांची झाली होती ऑलरेडी आणि फक्त देवी सजवायची बाकी राहिली होती.
तर देवी छान अशा प्रकारे सजवून झालेली आहे. देवीचा पूर्ण असा शृंगार केलेला आहे. आणि आता देवघर दाखवते मी तुम्हाला माझ्या आईचं, म्हणजे असं छोटं फर्निचर वगैरे केलेलं आहे. तर खूप मोठं मंदिर म्हणजे नाही का, देवी असल्यामुळे त्या हाईटनुसार मंदिर बनवून घेतलं आम्ही आणि तशा पद्धतीने हे देवघर आहे. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता, देवीची व्हिडिओ भरपूर आहेत. म्हणजे तुम्हाला जे प्रश्न पडले होते की किंवा कमेंट आल्या होत्या की ही देवी कोणाकडं असते किंवा कोणती देवी आहे, तुम्ही कसं करता आहे ते, तर ही देवी माझ्या माहेरची आहे आणि मला खूप आवडतं कोणत्याही देवाला सजवायला. तर अशा पद्धतीने मी छान देवीला सजवलं आणि मला तरी खरंच खूप आनंद झाला, कारण खूप दिवसांनी मी सजवलं, कारण वेळच नव्हता. म्हणजे माहेरी आल्यावरती बाकीच्याच गोष्टी खूप असतात, काम असतं आणि याकडे लक्षच नसतं. तर मला खूप छान आनंद झाला होता. देवी असं वाटलं की देवीला पाहतच राहावं, एवढी छान देवी दिसत होती. आणि संध्याकाळी पूजा वगैरे झाल्यावरती आरती वगैरे केली देवीची, नैवेद्य दाखवला. आणि तुम्ही मागचे व्हिडिओ खरंच माझे जाऊन पहा की तुळजापूरला गेलेलो आम्ही किंवा काळूबाईला देवी घेऊन आम्ही काळूबाईला गेलो होतो, तर त्याचाही व्हिडिओ आहे. तर छान असं पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता आणि देवीसाठीही नैवेद्य दाखवला. तर तुम्हाला माझी ही देवी कशी वाटते ते मला कमेंटमध्ये नक्की म्हणजे नक्की सांगा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.